नमस्कार, मी चेतना जोशी के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. औरंगजेब आणि देवेंद्र फडणवीस यांचा कारभार एकसारखाच, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा घणाघाती आरोप. केंद्रीय दलाच्या सुरक्षित तट समृद्ध भारत या सायकल मोहिमेचं रत्नागिरीत जोरदार स्वागत. आणि रत्नागिरीतील श्रीमान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तारांगणाला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली सदिच्छा भेट. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता बातम्या विस्ताराने. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे रत्नागिरी दौऱ्यावर आले असता त्यांनी आवर्जून रत्नागिरी येथील श्रीमान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तारांगणाला भेट दिली.
यावेळी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, आमदार शेखर निकम, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, नगरपालिका मुख्याधिकारी तुषार बाबर, शिवसेना जिल्हाप्रमुख राहुल पंडित आदी उपस्थित होते. औरंगजेब आणि देवेंद्र फडणवीस यांचा कारभार एकसारखा असल्याचा घणाघाती आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी रत्नागिरी इथं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये केला आहे.
औरंगजेब हा क्रूर शासक होता. औरंगजेबाने स्वतःच्या वडिलांना जेलमध्ये टाकलं. स्वतःचा मोठा भाऊ जो संविधानाच्या विचाराचा होता, सेक्युलर विचाराचा, दाराशिका, याचा खून केला. नुसता खूनच केला नाही तर दाराशिकाचं मुंडकं कापून पूर्ण दिल्लीमध्ये फिरवलं. स्वतःचा लहाना भाऊ जो होता त्याला पागल करार दिला, त्याच्यावर विष प्रयोग केला, त्याला मारून टाकलं. आणि सदाकदा धर्माचा आधार हा औरंगजेब घ्यायचा. औरंगजेब कधी हजला पण गेला नाही आणि हा क्रूर शासक होता. आज देवेंद्र फडणवीसही तेवढेच क्रूर आहेत. सदाकदा धर्माचा आधार घेतात आहे, मात्र संतोष देशमुख सारख्या हत्या ज्या होतात आहे, जिथे खासदारांच्या लेकीबाळी सुरक्षित नाही, हा प्रकार आज दुर्दैवानं आज महाराष्ट्रात हा देवेंद्र फडणवीस सारखाच आहे. त्यामुळे औरंगजेब आणि आणि देवेंद्र फडणवीस यांचा कारभार एकसारखा आहे. राहता राहिला प्रश्न औरंगजेबाच्या कबरीचा, तर औरंगजेबाची कबर ही मराठी माणसाने, छत्रपती शिवाजी महाराजांनी, इथल्या मावळ्यांनी आणि अठरा पगड जातीच्या माणसांनी शिवाजी महाराजांच्या नेतृत्वामध्ये औरंगजेबाला जे आव्हान दिलं, अफगाणिस्तानचे लोक औरंगजेबाला घाबरत होते. औरंगजेब क्रूर शासक होता, मात्र मराठी माणूस हा औरंगजेबाला कधी घाबरला नाही. आणि शिवाजी महाराजांचं शौर्य जे आहे हे आम्हाला प्रमाण आहे आणि या शौर्याचं प्रमाण आणि त्या इतिहासामध्ये आपण शिवाजी औरंगजेबाला कसं काढलं हे त्याच्या कबरीच्या निमित्तानं याच मराठी मातीत, याच महाराष्ट्राच्या मातीत आपण औरंगजेबाला काढलंय. आणि आज औरंगजेबाला आपण जेव्हा काढलंय आणि जेव्हा त्याची कबर उचलून टाका हे सांगता, त्याचा अर्थ काय की त्यांना मराठी माणसाचा, मावळ्यांचा आणि शिवाजी महाराजांचा इतिहास हा पुसून टाकायचा आहे. औरंगजेबाची कबर ही शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्षी आहे आणि क्रूर वृत्तीच्या प्रवृत्तीच्या माणसाला आम्ही गाडतो हे त्या ठिकाणी चिन्हित होतं. या निमित्तानं जशी दोनशे वर्ष शिवाजी महाराजांची समाधी झाकून ठेवली होती, तीच प्रवृत्ती आज औरंगजेबाची समाधी उकळून फेका हे दर्शवते, हे आपल्याला सगळ्यांना समजून घेतलं.
रत्नागिरीमध्ये नुकत्याच संपन्न झालेल्या मराठी भाषा गौरव दिन सोहळ्यामध्ये पालकमंत्री उदय सामंत यांची कन्या तीर्था जया उदय सामंत हिला सन्मानपत्रक देऊन गौरवण्यात आलं.
होत आहे. सगळ्यांनी सगळ्या विद्यार्थ्यांनी उभं राहून या ठिकाणी तीर्थाचा आदर्श आपल्याला घ्यायचा आहे. सगळ्यांनी उभं राहून टाळ्या वाजवायच्या आहेत. तीर्था सामंत यांच्यासाठी सगळ्या विद्यार्थ्यांच्या समोर हा एक आदर्श.
यावेळी व्यासपीठावर नमिता कीर, जया उदय सामंत, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, गजानन पाटील, मुख्याधिकारी तुषार बाबर आदी उपस्थित होते. यावेळी तीर्था जया उदय सामंत हिने आपलं मनोगत व्यक्त करत उपस्थितांची मनं जिंकली.
आणि तेही मराठीत बोलण्याची माझी पहिलीच वेळ, त्यामुळे मी फार बोलायचं धाडस करणार नाही आहे. पण मला आनंद आहे की तो आजचा योग आहे, सत्तावीस फेब्रुवारीचा योग आहे, कुसुमाग्रजांच्या जयंतीचा योग आहे, मराठी भाषा गौरव दिनाचा योग आहे. त्यामुळे खूप खूप धन्यवाद सगळ्यात आधी. एल एस सीमध्ये मराठी मंडळ स्थापन करण्यामागचं सगळ्यात मोठं कारण माझं म्हणजे माझं मराठीवर असलेलं प्रेम, आणि ते मराठीवर असलेलं प्रेम, साहित्य, कविता, मराठी जे काही मी वाचलंय आतापर्यंत त्याचं योगदान आहेच, पण काही व्यक्ती आहेत माझ्या आयुष्यातली ज्यांच्यामुळे ही मराठीची गोडी मला लागली आणि ज्यांच्यामुळे मराठीसाठी हे प्रेम किंवा अभिमान माझ्या मनात निर्माण झाला. तर सगळ्यात आधी आणि इथे व्यासपीठावर आहे त्यामुळे आई, म्हणजे अगदी गर्भसंस्कार म्हणून मराठी खूप ग्रंथ वाचण्यापासून ते अंगाई तिच्या आवाजात माझ्या कानावर पडेपर्यंत, पहिलं सगळ्यात पहिलं जर मराठीची गोडी लागली तर ती तिच्यामुळे. आणि त्यानंतर माझा बाबा, म्हणजे इथले सगळेच जण सहमत असतील की आज राज्यभरातल्या सर्वोत्कृष्ट मराठी वक्त्यांपैकी तो एक आहे आणि त्याचं भाषेवर असलेलं प्रभुत्व हे काय आम्हाला प्रेरणा देत आलं आहे. आणि ह्या दोघांव्यतिरिक्त माझ्या शाळेतील माझ्या मराठीच्या शिक्षिका विशाखा पाटोळे मिस आणि रिद्धी परब मिस, म्हणजे कॉन्व्हेंट शाळेत शिकत असताना सुद्धा मराठीशी माझी नाळ किती घट्ट राहिली आहे आणि ती राहिली आहे ह्याची खात्री जर कोणी घेतली होती त्या पूर्ण दहा वर्षाच्या काळात तर ती या माझ्या मराठीच्या शिक्षिकांनी घेतली होती. आणि विशाखा मिस इथे आहेत, आज आल्या आहेत, तर या शिक्षिकांचं मोठं योगदान आहे. आणि इथे खूप विद्यार्थी शिक्षक आहेत, त्यामुळे मी हे आवर्जून एक मैत्रीण म्हणून सल्ला किंवा विनंती करेन, तुमचे मराठी शिक्षक शिक्षिका तुम्हाला जे काही आज सांगतायत त्यांचं ऐका, ते काही वाचायला सांगतायत, गृहपाठ देतायत तो करा. कदाचित पाच सहा वर्षांनी तुम्ही माझ्यासारखं इथे येऊन असं इथे उभं राहून भाषण देत असाल, कारण आपली मराठी आहे अशी, तिला तुमच्याकडून फार अपेक्षा नाही आहे. फक्त थोडंसं प्रेम द्यायचं आहे आपल्या भाषेला, थोडासा सन्मान करायचा आहे तिचा. आणि तो कसा, तर मराठी जास्ती वाचन करून, मराठी चित्रपट पाहून, मराठी एखाद्या नाटकाला जाऊन, मराठी गाणी ऐकून. सोशल मीडियावर आज मराठीसुद्धा कॉन्टेंट क्रिएटर्स खूप आहेत. आपण जसं बॉलिवूड सेलिब्रिटीजना फॉलो करतो तसं थोडं मराठी सेलि मराठी कॉन्टेंट क्रिएटर्सना पण फॉलो करू. मराठी ज्या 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 प्रकारामध्ये साहित्य कॉन्टेंट उपलब्ध आहे त्याचा थोडा थोडा आपण जर त्याला सुद्धा तितकाच मान सन्मान दिला, त्याचा उपभोग तितकाच घेतला तर भाषा वाढत राहणार आहे. कारण कौशल इनामदार गीतकार संगीतकार जे आहेत त्यांचं वाक्य आहे जे मला कायम प्रेरणा देतं की वीज वाचवायची असेल तर तिचा वापर कमी करायला लागतो, पण भाषा वाचवायची असेल तर तिचा वापर वाढवायला लागतो. तर ह्या भाषेचा आपण वापर वाढवत राहूया. आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे तो भाषेच्या भूतकाळामुळे, वर्तमानामुळे, पण ह्या भाषेचं भविष्य आपण आहोत, आपली पिढी आहे, तर ही भाषा अशीच अभिजात राहावी यासाठी प्रयत्न करत राहूया. या भाषेला प्रेम, माया, सन्मान देत राहूया एवढंच सांगते आणि थांबते. धन्यवाद.
केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या सुरक्षित तट समृद्ध भारत या सायकल मोहिमेचं रत्नागिरीत आगमन झालं. या सायकलपटूंचं ढोल ताशाच्या गजरात आणि पुष्पवृष्टीसह थाटामाटात स्वागत करण्यात आलं. रत्नागिरी येथील सर्वंकष विद्यामंदिर इथं आयोजित विशेष कार्यक्रमात या चौऱ्याहत्तर सायकलिस्टांचा सत्कार करण्यात आला. सुरक्षित तट समृद्ध भारत ही सायकल मोहीम गुजरात इथून सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाली आहे. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाने आयोजित केलेल्या या मोहिमेत चौऱ्याहत्तर सायकलिस्ट सहभागी झाले आहेत, ज्यामध्ये सत्तर जवान आणि चार महिला सायकलिस्टांचा समावेश आहे. देशाच्या किनारपट्टी भागातील सुरक्षा आणि समृद्धीचा संदेश पोहोचवण्यासाठी ही मोहीम आयोजित करण्यात आली असल्याची माहिती मोहीम प्रमुख deputy commander V S Pratihar यांनी दिली.
आप सभी को मेरा जय हिंद। मेरा नाम वी एस प्रतिहार है और मैं डिप्टी कमांड हूँ। इस साइकिल रैली का मैं टीम इंचार्ज हूँ वेस्ट कोस्ट के लिए। जैसा कि आप देख रहे हैं, आज हमारी सी I S F की साइकिल रैली आपके इस भव्य प्रांगण में आई है। इस सी I S F की रैली का नाम है कोस्टल साइक्लोथॉन। ये कोस्टल साइक्लोथॉन गुजरात के लखपत फोर्ट से दिनांक सात तीन दो हज़ार पच्चीस को माननीय गृह मंत्री जी द्वारा हरी झंडी दिखाकर इसकी शुरुआत की गई थी। इसका उद्देश्य है हर कोस्टल क्षेत्र से होते हुए और गुजरना, जिस कोस्टल क्षेत्र से गुजर रही है वहाँ की आबादी को वहाँ होने वाले अपराध जैसे कि ड्रग स्मगलिंग और टेररिस्ट एक्टिविटीज़ तथा अन्य कोई भी अपराध जो कोस्टल क्षेत्र में हो सकते हैं उसके बारे में जानकारी देना तथा उन्हें सचेत करना कि वह अगर ऐसा होने पे किसको रिपोर्ट करें, वह क्या कर सकते हैं। इस क्रम में हमारे टोटल एक सौ पच्चीस साइकिलिस्ट हैं, जिनमें चौदह महिला बल सदस्य भी हैं जो कि पैडल कर रहे हैं। आज लगभग जहां हम खड़े हैं यहां पे हम लगभग तेईस सौ किलोमीटर की पैडलिंग कर चुके हैं और इस क्रम में हम वेस्ट कोस्ट पे भी चल रहे हैं। इसी प्रकार हमारा ईस्ट कोस्ट पे भी एक रैली चल रही है जो कि पश्चिम बंगाल से जिसकी शुरुआत हुई है। हमारी ये रैली जो है अपने इस क्रम में लगभग ग्यारह स्टेट से गुजरेगी और पैंसठ सौ तिरपन किलोमीटर की यात्रा करने के पश्चात दिनांक इकतीस तीन दो हज़ार पच्चीस को कन्याकुमारी में पहुंचेगी, जहां पर दोनों रैली मिलेंगी और वो रैली पूर्ण होगी। हमारे इस क्रम में हम कोस्टल क्षेत्र की आबादी को टच कर रहे हैं तथा उनसे बात कर रहे हैं। वहाँ जो और कॉमन हमारी कम्युनिटी है उनसे भी बात करके उनकी समस्याएं, उनकी अच्छी चीज़ें जिनको रेप्लिकेट किया जा सकता है उनके बारे में उन जानकारी प्राप्त कर रहे हैं। इस क्रम में हम गुजरात, दमन दीव तथा महाराष्ट्र, महाराष्ट्र में कल हम अलीबाग से रत्नागिरी आए थे और रत्ना रत्नागिरी से आज हम विजयदुर्ग की तरफ प्रस्थान कर रहे हैं। हमारी इस रैली का आदर्श वाक्य है सुरक्षित तट समृद्ध भारत। अगर हमारे तट सुरक्षित होंगे, जिससे हमारा लगभग पचानवे प्रतिशत का व्यापार होता है तथा जो हमारा एक बहुत लंबी कोस्ट लाइन है वो सुरक्षित होंगे, तो हमारा देश और चुगनी दुगनी रफ्तार से समृद्धि की ओर अग्रसर करेगा। इसी क्रम में हम गोवा में एंटर करेंगे महाराष्ट्र के बाद, फिर कर्नाटक, कर्नाटक के बाद केरल और केरल के बाद कन्याकुमारी। आ, हमें यहाँ पे महाराष्ट्र में आने के पश्चात बहुत मान सम्मान मिला यहाँ की जनता से, जिसके लिए हम बहुत बहुत उनका खूब धन्यवाद देते हैं तथा जो उन्होंने हमें सम्मान सम्मान दिया है वो हमें और प्रेरणा दे रहा है दुगने जोश से कन्याकुमारी तक पहुँचने के लिए। इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. औरंगजेब आणि देवेंद्र फडणवीस यांचा कारभार एकसारखाच, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा घणाघाती आरोप. केंद्रीय दलाच्या सुरक्षित तट समृद्ध भारत या सायकल मोहिमेचं रत्नागिरीत जोरदार स्वागत.
आणि रत्नागिरीतील श्रीमान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तारांगणाला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली सदिच्छा भेट. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.